वैद्यकीय देयकाच्या संदर्भात आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. या पत्रामध्ये काही महत्त्वाच्या सूचना या संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं वैद्यकीय देयकाच्या अनुषंगाने 24/6/2025 एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. प्रस्तुत पत्र माननीय मुख्य लेखा व वित्त अधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक मुंबई आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठवण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे सन 2025-2026 या आर्थिक वर्षात वैद्यकीय देयके अदा करण्याची परवानगी देण्याबाबत आणि संदर्भ आहे क्षेत्रीय कार्यालयाकडून प्राप्त 2025-2026 या आर्थिक वर्षाची बाबनिहाय माहिती. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. शासन स्तरावरून त्या त्या आर्थिक वर्षात मंजूर व प्राप्त अनुदानातून देयक अदा करताना त्या आर्थिक वर्षातील माहे मार्च ते फेब्रुवारी या महिन्याचा नियमित वेतनाचा खर्च भागविणे क्रमप्राप्त आहे. तसेच वेतनाव्यतिरिक्त अन्य देयकांसाठी आवश्यक असणारे जादाचे अनुदान उपलब्ध असल्याचे अथवा उपलब्ध करून देण्याची खात्री करूनच देयके अदा करण्याची प्रक्रिया करणे आवश्यक आहे. सन 2025-2026 या आर्थिक वर्षात मंजूर अनुदान व जिल्ह्याचा संभाव्य खर्च विचारात घेता लेखाशीर्ष 442, 478, 531, 558, 576, 549, 1901 आणि 469 मध्ये उपलब्ध करून दिलेल्या अनुदानातून वैद्यकीय देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याची परवानगी देण्यात येत आहे. सन 2023-2024 मध्ये वैद्यकीय देयक अदा करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीत विकसित करण्यात आली. त्यानुसार फेब्रुवारी 2024 पासून सर्व देयके ऑनलाईन अदा होत आहे. उपरोक्त लेखाशीर्षामध्ये वैद्यकीय देयके यथानियम ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावे.
वैद्यकीय देयके अदा करताना नियमित वेतनासाठी अनुदान कमी पडणार नाही याची खात्री करूनच संबंधित वेतन पथक, संबंधित कार्यालय यांनी देयके अदा करावीत. शासनाकडून वेळोवेळी उपलब्ध करून देण्यात आलेल्या अनुदानातून उपरोक्त खर्च भागविण्यात यावा. कोणत्याही परिस्थितीत वेतन ही बाब प्रलंबित ठेवून वैद्यकीय देयके अदा करण्यात येऊ नये, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. राज्यातल्या माध्यमिक शाळांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. शिक्षण संचालनालयाचं दिनांक 24/6/2025 हे एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.